नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike भांडी सेंटर, सलगर.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बेडग येथे सरपंच चषक क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उमेश भाऊ पाटील युवा मंचच्या वतीनं सरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. बेडग मंगसुळी रस्त्यालगत ही स्पर्धा पार पडत आहे. या स्पर्धेचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर तसेच मिरज मतदारसंघाचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. एक लाख रुपये व चषक असे प्रथम क्रमांकाच्या संघाला देण्यात येणार आहेत. त्यामुळे या स्पर्धेकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. सांगली जिल्ह्यातून बत्तीस संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. सलामीचा सामना मल्लेवाडी स्पोर्ट्स मल्लेवाडी व गिरलिंग स्पोर्ट्स कुकटोळी यांच्यामध्ये झाला. या स्पर्धेमध्ये गिरलिंग स्पोर्ट्सने विजय मिळवला. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती संभाजी आबा पाटील, मिरज बाजार समितीचे सभापती बापूसाहेब बुरसे, भाजपचे तालुका अध्यक्ष दिनकर तात्या भोसले, नगरसेवक निरंजन आवटी, बेडग ग्रामपंचायत सदस्य व जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष संभाजीराजे पाटील, सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्ट मल्लेवाडीचे अध्यक्ष अरुण जाधव, नरवाडचे सरपंच मारुती जमादार, मल्लेवाडीचे सरपंच विनायक दादा पाटील, बेडगचे उपसरपंच पोपट कळंत्रे, ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत पाटील, सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, बेडगचे माजी उपसरपंच शरद नाना ओमासे, रामचंद्र भंडारे, सलगरेचे ग्रामपंचायत सदस्य विजय तात्या पाटील, माजी उपसरपंच संभाजी नागरगोजे, बेडग सोसायटीचे माजी चेअरमन कलगोंडा पडसलगे, शिपूरचे युवा नेते राजूदादा माने, मल्लिकार्जुन कंगुणे, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सुजित लकडे, वैभव कोरे आदी मान्यवर मंडळींसह बेडगेतील क्रिकेटप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.